हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. पण या ज्या व्हिडिओमध्ये कोंबड्या दिसत आहेत तर त्या आपल्या कोंबड्या नाहीत मित्रांनो. आणि हा व्हिडिओ पण आपल्या सबस्क्रायबरच्या कोंबड्यांचा आहे. झालं आहे असं या व्हिडिओमध्ये या कोंबड्या एका सबस्क्रायबरच्या आहेत माझ्या, आणि दुसऱ्या सबस्क्रायबरने तिथं जाऊन मित्रांनो या कोंबड्या विकत आणलेल्या आहेत आणि आपल्या खुराड्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर यामध्ये तुम्हाला दोन्ही सबस्क्रायबरचे फार्म दिसत आहेत. हा एक आता विकत जस्ट आणलेला आहे, पण जुना फार्म ज्यांनी कोंबड्या विकलेल्या आहेत त्यांचाही फार्म तुम्हाला दिसेल मित्रांनो. आणि त्या दोघांनी म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनल दरम्यान म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या कोंबड्यांचं सेलिंग केलेलं आहे. म्हणजे दोघांची गरज होती विकण्याची आणि विकत घेण्याची, तर ती भागवलेली आहे. आणि मित्रांनो या कोंबड्या बघू शकता कशा आहेत काय नाही, तुम्ही मला नक्की सांगा. आणि या कोंबड्यांना किती भाव मिळाला आहे, त्यांनी किती कोंबड्या आपल्या फार्मवरती घेऊन गेलेल्या आहेत, एकंदरीत सगळी गोष्टी सगळ्या गोष्टी मित्रांनो सगळी माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हा व्हिडिओ माझ्या दोन्ही सबस्क्रायबरनी शूट करून खास माझ्यासाठी आप आणि तुमच्यासाठी हा सेंड केलेला आहे. तर आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि तुम्ही कंटिन्यू बघाल.
अ, हे आपले मित्र आहेत, त्यांचं नाव पवन मोटेगावकर आणि हे Gavthi darbar या चॅनलवरती आपले व्हिडिओ बघितले होते गावठी दरबारचे, आणि व्हिडिओ बघून आपल्याकडे कोंबड्या बघायला घ्यायला आलेले आहेत रेणापूरवरून. त्यांच्यासाठी जवळ आहे आपला फार्म. या, नमस्कार. तर ह्या आपल्या फार्मवरती कोंबड्या आहेत. ही क्वालिटी आहे कोंबड्यांची. हे आलेले आहेत पवन साहेब, ते आता कोंबड्या बघतायत आपल्या फार्मवरती. हा आपला फार्म आहे, हा यांनी बघितलेला आहे. आता ह्यांचं लक्षपूर्वक आता चालू आहे पाहणे, कोंबड्या कशा आहेत, गावरान आहेत का नाही. त्यांचं पण नियोजन आहे आता कोंबड्या करायच्यात त्यांना पण, त्याच्यासाठी ते आलेले आहेत. त्यांना जरा विचारू आपण आपल्या कोंबड्या कशा वाटतायत कशा नाही, त्यांच्याशी थोडी चर्चा करू. त्यांची चर्चा चालू आहे दोघांची की कोंबड्या कशा आहेत कशा नाही. त्यांचा विचार चाललाय कुठली घ्यायची कुठली नाही. हा आपला फार्म आहे. भरपूर दिवस झालं कोंबड्या सोडल्या नव्हत्या आपण बाहेर, कारण पेरलं होतं, फवारलं होतं, कोंबड्यांना काय विषबाधा व्हावी नाही खत वगैरे खाऊन म्हणून. आता यांच्याशी थोडी चर्चा करू आपण, यांना विचारू की कोंबड्या कशा वाटतात काय नाही. पवन सरांचं असं म्हणणं आहे की कोंबडी पकडायची, तर मी त्यांना म्हटलं गावरान कोंबडी कधी सापडत नसते, तर त्यांना मी म्हटले आता तुम्ही पकडा. आता ते पकडायचा प्रयत्न करतायत, आपण थोडं बघू लक्ष देऊन. ती नाही ती नाही ती नाही <laughs> पकडली, सुटली. <laughs> आता त्यांना पकडायला सांगितलं, पकडतायत ते कोंबडी.
खूप आनंद दिसतोय त्यांच्या चेहऱ्यावरती. मागून हळूच चाललेले आहेत चोर पावलांनी. आता ते आपल्याला कोंबडी पकडून दाखवतील. सहसा गावरान कोंबडी पकडत नाही. आता दुसऱ्या त्यांच्या मित्रांची साथ घेतलेली आहे त्यांनी कोंबडी पकडायला. आता त्यांचं लक्ष पूर्ण कोंबडीवरती आहे. बघू आता आपण कोंबडी कशी पकडतायत ते. नाही, एक तर गेली हातातून निसटून. नाही नाही नाही, शेवटी नाही सापडली. आता त्यांना सापडली नाही, ते हरलेले आहेत. आता मला असं वाटतंय आम्हीच पकडून द्यावी त्यांना एक. दोन मिनिटात पकडून देतो आता मी. शेवटला आता कोंबडे दोन पकडून दिले आम्हीच, त्यांना तर काय सापडलेले नाही आहेत. हा बघा कोंबडा, हा खूप मोठा कोंबडा आहे आणि हा एक कोंबडा, दोन कोंबडे पकडलेले आहेत. आता दोन्ही कोंबडे पकडलेले आहेत. आता आपण त्यांना विचारू कसं वाटतंय, त्यांचा अनुभव काय आहे. बोला
प्युअर गावरान कोंबड्या असल्यामुळे आम्हाला तर काही सापडलेल्या नाहीत. त्यांनी स्वतःच आम्हाला पकडून दिल्या. कोंबड्याची क्वालिटी तर चांगली आहे खूप.
बोला बोला आता
कोंबड्याची क्वालिटी खूप चांगली आहे. प्युअर गावरान कोंबड्या आहेत. आम्हाला तर काही सापडल्या नाहीत असं बाहेर. त्यांनीच आम्हाला पकडून दिलेले आहेत आता.
रेडी. आता ते सोडतायत कोंबडे आपले, सोडलेले आहेत कोंबडे, रिलीज केले त्यांना. आता आता हे पिल्लं आपण काढले होते.
येतात, पण त्यांना पाचशे रुपयाच्या खाली देत नाही मी. आणि नेतात ते, कारण आपले एकदम ओरिजिनल आहेत. एक दोन जणांनी नेऊन बी बघितलं, टेस्ट लय भारी आहे बाबा. लोक कुठून पण इथे येतात. आता हे दोन तीन जे खेडे आहेत तिथले पण लोक इथे जर पार्टीला पाहिजे असले, एक दोन पाहिजे असते म्हणते, द्यास म्हणते.
नाही, आहेत खूप लोक.
हा.
तुम्ही बोला आता. मॅडमनी तर सांगितले तुम्हाला पाचशे रुपये सांगितलेत, तुम्ही साडेचारशे म्हणताय. गावरान कोंबडे, गावरान कोंबड्याची किंमत करा, जुनं सोनं जपा. आता काय सगळं इंजेक्शनवरचं झालंय, गोळ्या औषधांवरचं. जुनं ते जुनं चांगलं सोनं असतंय, मोडून टाकू नका ती गोष्ट. गावरानला किंमत द्या, गावरान खावा, गावरान अंडी खावा, पौष्टिक तंदुरुस्त राहावा. बोला काय म्हणता?
काय बोलायचं त्याच्यात आता, गिऱ्हाईक न्यायचं डायरेक्ट.
चालतंय, ठीक आहे. तुम्हाला देतो आता कोंबड्या आम्ही. साडेचारशेने डन झालंय आपला व्यवहार. तुम्हाला किती दहा कोंबड्या पाहिजेत ना, देतो लगेच. चला, सगळ्या कोंबड्या पकडून झालेल्या आहेत. सगळ्या कोंबड्या आता पकडलेल्या आहेत. तर त्यांचे पाय वगैरे बांधलेले आहेत. त्यांना त्यांच्या आवडीच्या कोंबड्या दिलेल्या आहेत. सर, तुम्हाला आवडीच्या कोंबड्या भेटल्या?
हो हो हो, आम्ही चॉईस करून घेतलेलं सगळं.
पूर्ण ज्या पाहिजे त्या भेटल्या? नक्की आवडल्या तुम्हाला?
हो हो.
आता ते पोत्यात भरतायत, आता पोत्यात भरतायत. ह्या बांधल्यात त्यांना, पाय वगैरे बांधलेत त्यांचे. आणि